बातमी नाशिकमधून. नाशिकमधील त्र्यंबकेश्वर मंदिर 2 दिवस 24 तास सुरू राहणार आहे. महाशिवरात्रीच्या निमित्तानं या ठिकाणी प्रचंड गर्दी असते, भाविकांची मोठी गर्दी असते आणि त्या पार्श्वभूमीवर हा निर्णय घेतला गेला आहे. 26 तारखेला पहाटे 4 पासून ते 27 तारखेच्या रात्री 9 वाजेपर्यंत मंदिर दर्शनासाठी 24 तास सुरू राहणार आहे. 26 आणि 27 तारखेला VIP आणि गर्भगृह दर्शन बंद राहणार आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी देणगी दर्शन देखील बंद राहणार आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी किरण गोटूर आपल्या सोबत जोडलेत. किरण, महाशिवरात्रीच्या दिवशी त्र्यंबकेश्वर मंदिरामध्ये प्रचंड गर्दी होणार आहे, त्या पार्श्वभूमीवर हा मंदिराकडून निर्णय घेतला गेलाय, 24 तास मंदिर दर्शनासाठी खुलं राहणार आहे.
12 ज्योतिर्लिंगापैकी एक महत्वाचं हे मंदिर आहे आणि महाशिवरात्रीच्या दिवशी मोठ्या प्रमाणात भाविकांची त्र्यंबकेश्वर मंदिरामध्ये हे गर्दी जे होत असतो आणि त्याच अनुषंगाने 26 तारखेला सकाळी 4 वाजल्यापासून ते 27 तारखेच्या रात्री 9 वाजेपर्यंत हे 2 दिवस मंदिर 24 तास हे चालू ठेवण्याचं म्हणजे भाविकांच्या दर्शनासाठी हे मंदिर चालू ठेवण्याचा निर्णय मंदिर प्रशासनाने घेतलेला आहे आणि या दिवशी मोठ्या प्रमाणात गर्दी होतो आणि त्यामुळे VIP असेल किंवा अन्य भाविकांसाठी जे गर्भगृह दर्शन आहे म्हणजे जे गर्भात जाऊन जे दर्शन भाविक असतात गर्भगृहामध्ये जाऊन ते दर्शन सुद्धा बंद केलेलं आहे आणि VIP दर्शन म्हणजे देणगी देऊन जे भाविक दर्शन घेतात खरं तर तेही दर्शन बंद ठेवण्याचा निर्णय मंदिर प्रशासनाच्या वतीने घेण्यात आलेला आहे. लाखो भाविक त्र्यंबकेश्वरमध्ये येतील असा अंदाज प्रशासनाला आहे, त्यामुळे चोख अशा पद्धतीची व्यवस्था जी आहे ते मंदिर प्रशासनाकडनं करण्यात आल्याचं बघायला मिळतं.
जे मात्र किरण, लाखो भाविक महाशिवरात्रीच्या निमित्तानं या मंदिरामध्ये येणार आहेत, नियोजन कशा प्रकारे केले गर्दीचं?
नियोजन जे आहे ते मंदिर प्रशासनाच्या वतीने करण्यात आलेलं आहे. खरं तर संपूर्णपणे बॅरिगेड जे आहे ते मंदिर परिसराच्या आसपास करण्यात आलेलं आहे. पोलिसांचा एक मोठा बंदोबस्त जो आहे तो राहणार आहे. भाविकांना कुठल्याही पद्धतीचं दर्शनासाठी जे आहे ते उशीर लागू नये त्यामुळेच मंदिर सुद्धा 24 तास हे चालू ठेवण्याचा निर्णय मंदिर प्रशासनाच्या वतीने घेण्यात आलेला आहे. अजूनही काही व्यवस्था जी आहे ते प्रशासनाच्या वतीने इथे एकूणच घेण्यात आल्याचं बघायला मिळते. महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण देशभरातून भाविक या महाशिवरात्रीच्या दिवशी हे त्र्यंबकेश्वरमध्ये येतात आणि त्यामुळेच ही चोख जी व्यवस्था आहे ते मंदिर प्रशासनाच्या वतीने केल्याचं बघायला मिळते.
जी धन्यवाद किरण दिलेल्या माहितीबद्दल.